नमस्कार, मी पूनम, news twenty four सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. केंद्र सरकारने हिट अँड रन केस प्रकरणी दहा वर्षांची शिक्षा आणि सात लाखाच्या दंडाची तरतूद कायद्यात केली आहे. त्याच विरुद्ध सोमवारपासून मालवाहतूकदारांनी देशव्यापी संप सुरू केला होता. हिट अँड रन कायद्यातील तरतुदी अद्याप लागू झालेल्या नाहीत. त्या लागू करण्यापूर्वी वाहतूकदारांच्या संघटनांशी चर्चा करू असे आश्वासन केंद्र सरकारने दिल्याने गेले दोन दिवस सुरू असलेला संप मालवाहतूकदारांनी मंगळवारी रात्री मागे घेतलाय. याबाबत वाहन चालकांना कळविण्यात आले असून त्यांनी लवकरात लवकर वाहने चालवण्यास सुरुवात करावी असे आवाहन संघटनेने केलं आहे. तसेच पेट्रोल डिझेलचा पुरवठाही सुरळीत व्हावा यासाठी टँकरची वाहतूकही तातडीने सुरू करण्यात येईल असे मोटार ट्रान्सपोर्ट काँग्रेसच्या प्रतिनिधींनी सांगितले. केंद्र सरकारने हिट अँड रन केस प्रकरणी दहा वर्षाची शिक्षा आणि सात लाखाच्या दंडाची तरतूद कायद्यात केली आहे. त्याच विरुद्ध सोमवारपासून मालवाहतूकदारांनी देशव्यापी संप सुरू केला होता. केंद्र सरकारतर्फे गृह सचिव अजय भल्ला यांनी मोटार ट्रान्सपोर्ट काँग्रेसच्या प्रतिनिधींना आश्वासन दिल्यानंतर त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर हा संप मागे घेण्यात आला आहे. या मोठ्या बातमीसह इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.